सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात पोहोचलेला निखिल माने, त्या ज्ञानेश्वर अस्वलेने फार मोठी प्रसिद्धी दिली निखिल मानेला. गरीबाघरचं पोरग, पण नगर जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यात, उस्मानाबाद जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी त्याची कुस्ती आहे. असा निखिल माने. पण समोरचाही काही कमी नाही. आदर्श गमरे पिंपरीचा. हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दाम. अशी कुस्ती लागलेली आहे. दिलाने धाडसाने लढणारे दोन्ही पोरं. मगाशी सांगितलं, टिचभर छाती आहे, पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. वा, शबास, गाठ पडली ठका ठका. बघूया काय होत आहे. एक आग आहे, एक वाघ आहे, अशी कुस्ती लागलेली आहे. लक्षावर लक्ष लागलेलं आहे. दोन छोटी पोरं लढताय, पण मोठ्यांनी छोट्याकडून शिकून घ्यावं. अनेक महाराष्ट्र केसरी झाले, अनेक हिंद केसरी झाले, पण सगळ्यांना सगळे डाव येतात असं नाही. ही छोटी मुलं ठराल तिथं डाव मारते ते या. हे कसं, हे कौतुक त्यांच्या वस्तादांचं आहे. हे सहजासहजी घडत नाही. इथं वस्तादाचं खऱ्या अर्थाने योगदान असावं लागतं. निखिल कुस्ती करायची. भोसले शाळेला सराव करणारा निखिल.
सुनील भैया माने युवा मंचचे सर्व कार्यकर्ते कृपया व्यासपीठावरती या, व्यासपीठाजवळ या. SK Mane sir आणि वसंतदादा पाटील विद्यालयातील शिक्षक कृपया व्यासपीठावर यायचे.
तर आदर्श गमरे पिंपरीचा कांताराम बाबा तरंगे यांचा पट्टा आहे.
केचे सर, आता 5 मिनिटं. कणखर योद्धा, दूरदृष्टीचा सुजाण नेता, रहिमतपूरचा भाग्यविधाता, राष्ट्रवादी हा धर्म जायाचा, असे जन्मदिन आज तयाचा, असं आगळं वेगळं व्यक्तिमत्व, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय सुनील भैया माने यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी विनंती करतो रहिमतपूरचे लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदा कोरे यांना की त्यांनी माननीय आमदार बाळासाहेब पाटील यांचं स्वागत सत्कार या ठिकाणी करावा. सन्माननीय आमदार बाळासाहेब पाटील, बेलावे साहेब.
अरे बापरे, धाक लावली धाक निखिल मानेनी. वा, शबास कारागिर.